ही योजना किंवा हे जे निधी आहे तो आम्हाला अजितदादांनी दिला अशा पद्धतीच्या जाहिराती समोर येत आहेत, तर त्यावरून पुढे
आपण एक गोष्ट समजली पाहिजे की ज्या जाहिरातीबद्दल तुम्ही म्हणताय तो एक व्हिडिओ आहे जो पार्टीच्या सोशल मीडियाच्या पेजवर शेअर करण्यात आलेला होता. ते कुठल्याही न्यूज चॅनलवरती ऍड आलेली नाहीये. न्यूज चॅनल्सनी ती पार्टीच्या पेजवरून ती ऍड त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. शेवटी प्रत्येक जण ज्या वेळेला आपापल्या पद्धतीनं योजनेचा प्रसार प्रस-, अ, करत असतात, प्रसिद्धी करत असतात, त्या त्या वेळेला आज अजितदादांनी तो अर्थसंकल्प मांडला. अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ती योजना घोषित केली. त्या योजनेचं, अ, जी संकल्पना आहे ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांचीही मिळून त्या ठिकाणी आहे. विभाग म्हणून आम्ही ती, अ, जी योजना आहे ती अतिशय यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मधल्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांच्या, अ, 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 प्रमुख मार्गदर्शनाखाली त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी संवाद सत्र घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये, अम, देवाभाऊ असा, अम, त्यांचा, अ, उल्लेख करून, अ, त्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्ता असतील, माता भगिनींनी त्यांना संबोधित केलं. एकनाथजी शिंदे साहेब बऱ्याचशा ठिकाणी रक्षाबंधन पासूनच महिलांसोबत संवाद साधत आहेत. दादांची सुद्धा जनसन्मान यात्रा सुरू आहे, तिथं सुद्धा त्यांना माता भगिनी मोठ्या संख्येने भेटतायत आणि त्यांचे आभार मानतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारने जी ही योजना सुरू केलेली आहे या योजनेला, अ, महिलांचा अधिकरित्या प्रतिसाद मिळत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या पद्धतीनं अधिकाधिक प्रभावीपणे ती योजना कशी लोकांपर्यंत पोहोचेल, माता भगिनींपर्यंत पोहोचेल याचाही, अ, याचा प्रयत्न करत आहेत.
खरं तर महत्वाकांक्षी योजना आहे आणि तिन्ही पक्ष वेगवेगळ्या श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. त्यावरून विधानसभा जी पुढची येणार आहे.
नाही, अ, लोकसभेच्या वेळेला सुद्धा अशा पद्धतीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालेला आहे की संविधान बदललं जाईल किंवा, अ, मुस्लिम समाजाला काहीतरी अडीअडचणी येतील. चौदा वर्षापासून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, कुठेही कोणाला अडचण आली नाही. आपलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते इतकं भक्कम आहे की ते कोण बदलू शकत नाही, कोणाची मानसिकताही नाही ते बदलण्याचा. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की लोकसभेला आपण तो मुद्दा चालवला, आता विधानसभेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा, असा हा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत, फक्त राज्याचं नाही तर सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये कुठलंही राजकारण होऊ नये अशी भूमिका ही निश्चितपणाने आम्हा सगळ्यांची आहे.
काही खासगी
ते खाजगी महाविद्यालय जे आहेत, विशेषतः मेडिकल कॉलेज आहेत, त्याच्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ते, अ, सवलत मिळायला पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थी असतील, ओबीसी असतील किंवा इतर घटक दुर्बल घटकातले, तर तो जी आर किंवा तो निर्णय, तो शासन निर्णय न झाल्यामुळे त्यांना लाखो रुपये फी जी आहे ते आता भरावी लागते आणि कुठेतरी विद्यार्थ्यांची क्रीडा तिरपट होते, पालकांची क्रीडा तिरपट होते.
खरं तर माझी खात्री आहे की वैद्यकीय शिक्षण विभाग जो आहे, मेडिकल कॉलेज, अ, ज्या विभागाशी निगडीत आहेत ते, अ, मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब या संदर्भातला लवकरच निर्णय घेतील.
काय?
कुठल्याही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, शैक्षणिक असो आर्थिक असो, याची खबरदारी निश्चितपणाने त्यांच्याकडून घेतली जाईल.
काही कुठली कुठलाही मुद्दा.